तुम्ही पाहत आहात संविधान साम्राज्य न्यूज. विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज. मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलचा उपसंपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, महाराष्ट्र मुख्य प्रतिनिधी व रिपोर्टर गणेश प्रधान. रामकृष्ण मोरे सभागृह, पिंपरी चिंचवड येथे सकाळच्या बत्तीसव्या वर्धापन दिन सोहळ्याला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. पिंपरी चिंचवड शहरात सकाळ वृत्तपत्राची धुरा सांभाळणारे संजय जाधव सर हे पत्रकारितेत येणाऱ्या आणि तरुण पत्रकारांसाठी आदर्श आहेत. शहरात कोणताही पत्रकार परिषद असो, यावेळी मोजकेच पत्रकार उपस्थित असतात, परंतु एखाद्या वृत्तपत्राच्या वर्धापन दिनाला जवळपास शहरातील सर्व पत्रकार एकत्र येतात. शहरातील अनेक विषयावर चर्चाही होतात. मी तर अनेक वेळा म्हटलं असो की पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकार हे सॅटेलाईट असून शहरात घडणाऱ्या चांगल्या वाईट घडामोडी ते लक्ष ठेवत असतात. जिजाऊ आईचे चौदावे वंशज तसेच छत्रपती शासन पक्षाचे सर्वेसर्वा प्राध्यापक नामदेवराव जाधव यांची यावेळी भेट होऊन चर्चा झाली. फोटोमध्ये सोबत सकाळचे वरिष्ठ पत्रकार जयंत जाधव सर जयंत जाधव सर, प्रभातचे पत्रकार मित्र अमोल शित्रे व उमेश अनासपुरे, पुण्यनगरीचे भूषण नांदुरकर सर सर्वजण उपस्थित होते.